सांगण्यात आलेलं आहे. उद्या पूर्ण लेखी ऑर्डर आल्यानंतर त्याची सर्टिफाईड कॉपी काढल्यानंतर आपण त्याच्याबद्दल भाष्य करू शकतो.
सर, त्याला तुम्ही तुम्ही चॅलेंज करणार आहात का?
नहीं, हिंदी बता दीजिए.
चॅलेंज करणार marathi होऊ दे.
ऐक ना, एकदा marathi होऊ दे पूर्ण प्रश्न, मग तुम्ही.
आम्ही या ऑर्डरला चॅलेंज करायचं का नाही याच्यासाठी जे आमचे पक्षकार आहेत त्यांच्याशी उद्या संध्याकाळी सविस्तर चर्चा करू आणि मग त्याच्यानंतर ठरवू.
दुसरा प्रश्न जो होता आज्ञा आरोपी संज्ञान.
तर दुसरी एक प्रेयर अशी होती की आरोपी प्रौढ आहे अशी पोलिसांनी मागणी कोर्टामध्ये केलेली होती आणि तशा पद्धतीचा खटला चालवण्याची किंवा येत्या काळात कायदेशीर कारवाई करण्याची परवानगी मिळावी, त्यावरती कोर्टानं काय सांगितलेलं आहे?
हा.
हे पहा, ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्टमध्ये एक प्रोसिजर आहे. त्या प्रोसिजरला आपण कोणच स्किप करू शकत नाही. ही प्रोसिजर अशी आहे की एखादा child in conflict with law या व्यक्तीला अटक झाली किंवा त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला, तर गुन्हा दाखल झाल्यानंतर तीस दिवसांच्या आत पोलीस इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीजला चार्जशीट फाईल करावी लागते. चार्जशीट फाईल झाल्यानंतर अजून दोन महिन्यानंतर त्याचे रिपोर्ट्स येतात की हा सायकोलॉजिकली फिट आहे का, याचे सायकॅट्रिस्ट रिपोर्ट, याचं सोशल बिहेवियर, याचं डी ॲडिक्शन सेंटर्स, ह्या सगळ्या रिपोर्ट्स येतात. त्याच्यासाठी चीफ जो असतो, जो main child in conflict with law, C C L ज्याला आपण म्हणतो, ती व्यक्ती जेलमध्ये किंवा रिहॅब होममध्ये असण्याची त्याला गरज नाही, तो बाहेर असला तरी चालतं. त्या रिपोर्ट्स येतात. म्हणजे आजपासून त्याला ह्या सगळ्या गोष्टींना एक महिना, दोन महिना, तीन महिन्याची प्रोव्हिजन आहे. म्हणजे टोटल तीन महिन्यानंतर ठरवलं जातं की child in conflict with law ह्याला ॲडल्ट म्हणून ट्रीट करायचं का नाही. ह्या गोष्टीला कमीत कमी साठ ते नव्वद दिवसाची प्रक्रिया आहे. म्हणून त्या अर्जाबद्दल आज आर्ग्युमेंट झालं नाही. तो अर्ज होता रेकॉर्डला, पण तो अर्जाचा आर्ग्युमेंट कदाचित अजून दोन किंवा तीन महिन्यानंतर होईल. That is the scheme of the act.
Sir, Hindi में एक बार ब्रीफ marathi चलेगा?